नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांचा सर्वात आवडता सण म्हणजे बैलपोळा. फक्त एक दिवस शिल्लक राहिलेला आहे, उद्याचा बैलपोळा आहे आणि नरखेड शहरातील नरखेड शहरातील रविवार बाजार आज रंगीबेरंगी दिसत आहे आणि या रविवार बाजारामध्ये बैलपोळ्यासाठी लागणारे सर्व साहित्य, बैलजोडीला लागणारे सर्व साहित्य आज तुम्हाला या नरखेडच्या रविवार बाजारामध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज या मार्केटमध्ये किती गर्दी आहे शेतकऱ्यांची. दूरदूरच्या गावावरून जवळपास पंचवीस ते तीस गावावरून शेतकरी या नरखेड शहरामध्ये बैलपोळ्याचे सामान घ्यायला येतात. तुम्ही पाहू शकता. नरखेडच्या रविवार बाजारामध्ये आज शेतकऱ्यांची खूप गर्दी होत आहे मित्रांनो. बैलजोडीला सजवण्यासाठी जे जे साहित्य लागतं आज आज सर्व साहित्य या नरखेडच्या रविवार बाजारामध्ये आहे. जे जे साहित्य बैलजोडीला सजवण्यासाठी लागतं ते सर्व साहित्य या नरखेडच्या रविवार बाजारामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. आज शेतकऱ्यांची खूप गर्दी या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, कारण की फक्त एक दिवस शिल्लक राहिला आहे मित्रांनो. आणि नरखेडच्या रविवार बाजारामध्ये आज शेतकऱ्यांची खूप गर्दी आहे.
तो क्या है, ऐसा थोड़ी हमको नहीं लगेगा क्या गलत? भैया ऑस्ट्रेलिया से है क्या?
हे सर्व साहित्य मित्रांनो बैलजोडीला सजवण्यासाठी लागतं.
जरा भाऊ रे, याले तोंड दाखव जरासं कारागीरले.
चव्हाण मटाटी बेलाच्या सिंगासाठी भाऊ.
या दुकानामध्ये बैलजोडीला सजवण्यासाठी रंगीबेरंगी दोरखंड तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, फक्त एक दिवस शिल-, एक दिवस शिल्लक राहिलेला आहे. नरखेडच्या रविवार बाजारामध्ये सर्व दुकानदारांनी आपले दुकान व्यवस्थितरित्या रंगीबेरंगी याप्रमाणे सजवलेले आहे आणि खूपच गर्दी आज रविवारच्या या संडे मार्केटमध्ये, नरखेडच्या संडे मार्केटमध्ये तुम्हाला दिसत आहे. फक्त एक दिवस शिल्लक राहिलेला आहे मित्रांनो. नरखेडचा हा प्रसिद्ध भव्य बैलपोळा दरवर्षीप्रमाणे यावर्षीही जय जयस्तंभ चौकासमोरील पटांगणावर भरणार आहे आणि जवळपास पंचवीस ते तीस गावातून शेतकरी या भव्य बैलपोळ्यामध्ये सहभागी होतात. जवळपास एकशे पन्नास वर्ष जुनी ही परंपरा आजही नरखेड शहरामध्ये कायम आहे आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आज हास्य फुललेलं आहे. शेतकरी आज खूपच खुश आहेत मित्रांनो. ही गर्दी तुम्ही आज पाहू शकता. लहान मुलं, मोठी मुलं, त्यानंतर सर्व शेतकरी आज नरखेडच्या रविवार बाजारामध्ये आलेले आहे. बैलजोडीला सजवण्यासाठी जे जे साहित्य लागते मित्रांनो, ते सर्व साहित्य आज नरखेडच्या या रविवार बाजारामध्ये उपलब्ध आहे. या दुकानामध्ये बैलजोडीला सजवण्यासाठी रंग उपलब्ध आहे मित्रांनो, बघू शकता. दोन ते तीन कलर या ठिकाणी उपलब्ध आहे. दुकानदार या नरखेडच्या बाजारामध्ये दूर दूरून येतात, शेतकऱ्यांची मदत करतात. त्यांना जे जे साहित्य लागते बैलजोडीला सजवण्यासाठी ते सर्व साहित्य आज या नरखेडच्या रविवार बाजारामध्ये उपलब्ध आहे मित्रांनो. एकंदरीत तुम्ही नरखेडच्या रविवार बाजारामध्ये शेतकऱ्यांची गर्दी पाहू शकता. फक्त एक दिवस शिल्लक राहिलेला आहे आणि शेतकऱ्यांची गर्दी झालेली आहे या मार्केटमध्ये. जे जे साहित्य बैलजोडीला सजवण्यासाठी लागतं ते सर्व साहित्य या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, तेही एकदम स्वस्त दरात.